नमस्कार विचारसरनी यावर बोलू काही बघा मित्रांनो निंदा पसली नाही तर शत्रुत्व वाढत जाते रहस्य पसले नाही तर धोका वाढत जातो दुःख पसले नाही तर नैराश्य वाढत जाते कोणाच्या प्रभावात जगू नका की कोणाच्या अभावात जगू नका हे जीवन ना तुमचे आहे तुमच्याच स्वभावात जगा प्रेम बालपणी फुकट मिळते तरुणपणी ते कमवावे लागते आणि माथारपणी मागावे लागते हीच जीवनाची वस्तुस्थिती आहे घरासमोरील गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नका घरातील माथारी माणसं हसताना दिसली की समजून जा हे घर श्रीमंताचं आहे जीवनात कोणी कितीही तिरस्कार षडयंत्र केले तरी आपण चांगलपणा सोडू नये कारण चुलीतून निघणाऱ्या धुरात आकाशाला काळे करायचं सामर्थ्य नसतं दुबळ्यांची शिकार करून आपला मोठेपणा कधीच सिद्ध होत नसतो व्यक्तिमत्व असे घडवा की कोणीही आपल्या मागे वाईट बोललं तरी ऐकणाऱ्याला ते पाहिजे शिक्षण कुठूनही प्राप्त करता येतं परंतु संस्कार नेहमी घरातूनच मिळतात हातातले गेले तरी नशिबातले कुणीच घेऊ शकत नाही कारण फुकटचे पुरत नाही आणि कष्टाचे संपत नाही आनंद हा एक भास आहे ज्याच्या शोधात आज प्रत्येक जण आहे दुःख हा एक अनुभव आहे जो प्रत्येकाकडे आहे तरीही अशा जीवनात तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे किनाऱ्याची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं आणि नात्यांचा अर्थ समजण्यासाठी नेहमी आपल्या माणसांच्या सहवासात राहावं लागतं जीवनात तुम्हाला कधी ना कधी तरी प्रत्येक गोष्टीसाठी मर्यादा आखाव्याच लागतात त्या मर्यादांनीच तुमचं जीवन खऱ्या अर्थाने उजळून निघतं कधी कधी आपल्याकडे जे आहे तेच पुरेसं असतं पण याची जाणीव वेळेत होणेही खूप गरजेचं असतं कारण अपेक्षांचं चक्र हे कधीच थांबत नसतं काळाच्या चा बरोबर चालण्याची अजिबात गरज नाही आपण सत्याबरोबर चालायचं एक दिवस काळ आपल्याबरोबर चालेल फक्त परिश्रम घेताना नम्रता सकारात्मक दृष्टिकोन आणि आनंदाने कर्म करीत राहायची जीवन जगत असताना कौतुक आणि टीका या दोन्हीचाही स्वीकार करा कारण झाडाच्या वाढीसाठी ऊन आणि पाऊस या दोघांचीही गरज असते प्रत्येकाच्या मनाचा दरवाजा आपण उघडू शकतो फक्त आपल्याकडे माणुसकीची किल्ली असली पाहिजे माणूसच माणसांची औषध आहे कोणी दुःख देतो तर कोणी आनंदी बनून जातो कोणी आपल्याशी कसे का वागेना आपण चांगलंच वागायचं चा। थोडं कठीण असलं तरी अशक्य निश्चितच नाही यासाठी जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असू द्या एकदम नाही होणार पण मनाने ठरवलं व प्रयत्न केला तर निश्चितच जमेल धन्यवाद